नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येत्या एक तारखेला होणार आहे mulshikesri दोन हजार पंचवीस. मित्रांनो, नवीन वर्षाचं नवीन मैदान, पहिल्याच दिवशी मित्रांनो हा मैदान आहे आणि दोन लाख रुपये मात्र पहिलं पारितोषिक आहे. पुसेगावचं मैदान झालं मित्रांनो आणि आता दोन हजार पंचवीसमधलं पहिलं मैदान येऊन ठेवलं आहे mulshikesri दोन हजार पंचवीसचं. आणि आता मात्र या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजणार आहे फिक्स पैरे व संभावित पैरे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच, आपले साठ ते सत्तर टक्के पैरे शंभर टक्के खरे निघाले. यूट्यूबवर अजून कोणीही सांगितलं नव्हतं ते पैरे आपण सांगितले तेच पैरे निघाले मित्रांनो. आणि ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला शंभर टक्के खरे पैरेसुद्धा माहीत होतील. पुसेगाव दोन हजार चोवीसमधील ओरिजिनल हिंद केसरी हरण्या सिक्स टू टू. मित्रांनो, द्वारलीचा हरण्या तुम्ही बघितलं असेल पुसेगावच्या मैदानात लखन आणि हरण्या यांचा पायरा जुळून आलेला, परंतु उडीला थोडी गफलत झाली आणि गाडी मात्र फॉल झाली मित्रांनो. आणि येत्या एक तारखेला आपल्याला हरण्या शंभर टक्के दिसणार मैदानात मित्रांनो मुळशी केसरीमध्ये. आणि त्याचा पायरा आणणार आहे भुंगा. मित्रांनो, मुंबईचा भुंगा. मित्रांनो, भुंगा शंभर टक्के खरा पायरा आहे हरण्याचा. आणि एक तारखेला आपल्याला समजेलच गॅस कसा लागतोय गाडीला. भुंगासुद्धा गटपास झालेला मित्रांनो पुसेगावच्या मैदानात. त्याचा पायरा तेव्हा होता sonya बावीस अकरा आणि आता द्वारलीचा हरण्या आणि भुंगा यांचा मात्र पायरा जुळून आला मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, ही जोडी शंभर टक्के गुलाल करू शकते का? तर मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगा आणि तुमचं मत काय ते सुद्धा सांगा मित्रांनो. संभाजीनगर एक्सप्रेस लखन हा सुद्धा आपल्याला एक तारखेच्या मैदानात शंभर टक्के बघायला मिळणार मित्रांनो. तुम्ही बघितलं असेलच पुसेगावच्या मैदानात मात्र गफलत झाली आणि उडीला फॉल झाली गाडी. आणि आता एक तारखेच्या मैदानात तुम्हाला लखन शंभर टक्के बघायला मिळणार, कारण तुम्हाला माहीत आहे लखनसुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे सध्या. त्याचा पायरा असणार आहे अर्जुन, संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि अर्जुन यांचा पायरा मात्र एक तारखेला जुळून येणार आहे. आणि कसा गॅस लागणार गाडीला मित्रांनो, तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही मित्रांनो मला. आणि तुमचं मत काय या जोडीबद्दल? मागील कालामध्ये या गाडीने पूर्ण काल गाजून ठेवलेला मित्रांनो. आणि यावर्षी नवीन मैदानात एक तारखेला तुमचं मत काय, जोडी फायनलमध्ये राहणार का काय होणार ते कमेंट्समध्ये सांगा. पुसेगावच्या मैदानात गुलालामध्ये राहिलेली गाडी सरदार आणि रोमन मित्रांनो, ही जोडीसुद्धा आपल्याला एक तारखेच्या मैदानात शंभर टक्के बघायला मिळणार मित्रांनो. कारण जो पुसेगावमध्ये नंबर करतो तो पूर्ण वर्ष नंबरामध्येच असतो मित्रांनो. तर तुमचं मत काय या जोडीबद्दल? मस्त जोडी पलते मित्रांनो सरदार आणि रोमनची. चटणी भाकरीचा पैलवान, घरणिकीची शान मित्रांनो, नाईन नाईन फाय झिरो राजा. राजासुद्धा आपल्याला एक तारखेच्या मैदानात दिसणार आहे. त्याचा पायरा असणार आहे पिस्टन बावीस अकरा. तुम्ही बघितलं असेल राजाने मात्र पुसेगावच्या मैदानात गुलाल मिळवला अर्जुनबरोबर. आणि पिस्टन पिस्टनची मात्र सेमीमध्ये हार झाली, परंतु पिस्टनला कमी समजून चालणार नाही मित्रांनो. अति वेगवान बैल आहे. आणि आता आपल्याला घरणिकीचा राजा आणि पिस्टन यांचा पायरा बघायला मिळू शकतो. हा संभावित पायरा आहे मित्रांनो. मित्रांनो, मुंबईची आन बान शान, बिंजोडचा बादशाह एक हजार एक mathur आपल्याला शंभर टक्के एक तारखेच्या मैदानात दिसणार मित्रांनो. कारण तुम्ही बघितलं असेलच वडकीचं मैदान गाजून ठेवलं आहे, पुसेगावचं मैदान गाजून ठेवलं आहे. वडकीमध्ये पहिला क्रमांक, पुसेगावमध्ये दुसरा क्रमांक, लंपीमधून बाहेर आला आणि आपला गाजावाजा कायम ठेवतोय. असा आपला एक हजार एक बिंजोडचा बादशाह mathur आपल्याला एक तारखेला मित्रांनो शिरसवडीचा रायफल बरोबर बघायला मिळू शकतो. गाडी सुरेख पलते मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल वडकीच्या मैदानात एक नंबरचा पारितोषिक मिळवलं या जोडीने, हिंदकेसरी किताबाचे मानकरी झाले आणि तीच जोडी आपल्याला एक तारखेच्या दोन लाख अशा मोठ्या बक्षिसामध्ये बघायला मिळणार. आणि एक तारखेला मुळशी केसरीमध्ये हा पायरा संभावित आहे, पण माझं मत आहे हाच पायरा होऊ शकतो मित्रांनो. तुमचं मत काय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हरण्या तीनशे एक मित्रांनो, हरण्या तीनशे एकसुद्धा सुरेख स्पीड लावतं गाडीला. आणि आपण बघितलं असेलच, आपण सांगितलेला पायरा हरण्या आणि कबाली, तोच पायरा शंभर टक्के पुसेगावच्या मैदानात बघायला मिळाला आणि त्यांनी मात्र गटपास केलेला, सेमीमध्ये हार झाली, परंतु तोच पायरा शंभर टक्के आपल्याला बघायला मिळाला. आणि मित्रांनो आता एक तारखेच्या मोठ्या मैदानात हिंदकेसरी पाखरे एकवीस एकवीस आणि हरण्या यांचा पायरा होऊन येऊ शकतो मित्रांनो. हा संभावित पायरा आहे, पण हा पायरा होण्याचे खूप चान्सेस आहेत, कारण दोन्ही नंदी सुरेख पळतात, सुरेख स्पीड लावतात आणि एक टप्प्यात पळू शकतात ते नंदी, असं माझं मत आहे. तर तुमचं मत काय ते मला सांगा. अखंड महाराष्ट्राचा लाडका मित्रांनो बकासूर. मित्रांनो मुळशी केसरीमध्ये बकासूर शंभर टक्के बघायला मिळणार, कारण मुळशीची आन बान शान म्हणजेच बकासूर. मित्रांनो तुम्ही बघितलं असेलच तुफान स्पीडमध्ये पळाला पुसेगावच्या मैदानात, गुलालास पात्र झाला मित्रांनो. तो निकालाचा काही प्रॉब्लेम झाला असेल, पण तो झाला, पण स्पीड सुरेख होता, पब्लिकने गाडी पळालेली आणि गाडी मात्र एक नंबरला उतरली, पण गाडी फॉल झालेली ते आपण बघितलं असेलच. व निर्णय हा दहा नंबरचा लागला, पण तो गाडी ही सुरेख पळाली घोटचा सर्जा आणि याची. आणि आता आपल्याला मुळशी केसरीमध्ये बकासूर शंभर टक्के बघायला मिळणार आणि त्याचा पायरा मित्रांनो आपल्याला घोटचा सर्जा हाच दिसू शकतो, कारण मित्रांनो घोटचा सर्जा आणि बकासूर सुरेख गती लागते मित्रांनो गाडीला आणि गाडी मात्र गुलालात राहतेच राहते. आणि मुळशी केसरीमध्ये असं वाटते बकासूर हा एक नंबर करू शकतो, कारण मुळशीची आन बान शान म्हणजेच बकासूर. आणि मित्रांनो तुमचं मत काय आहे, बकासूरचा पायरा कोण असणार एक तारखेला? नवीन वर्षाचं पहिलं मैदान आहे मित्रांनो, जो तो नंदी गुलालासाठी खेळणार, कारण पूर्ण वर्ष गुलालात राहायचे म्हटल्यानंतर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गुलाल करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर तुमचं मत मला कमेंट्समध्ये सांगा, मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय तुम्हाला देईल मित्रांनो. कॉकटेल उर्फ सुंदर मित्रांनो, वडकीचा हत्यार हे आपल्याला एक तारखेच्या मैदानात शंभर टक्के बघायला मिळू शकतं, कारण तुम्ही बघितलं असेलच पुसेगावच्या मैदानात सुरेख स्पीड लावला कॉकटेलने, mathurला थोडीच तोड साथ दिली मित्रांनो, कारण नंदी हा एक पळून चालत नाही, दोन्ही नंदी पळाल्याशिवाय नंबर होत नाही मित्रांनो. आणि mathur आणि कॉकटेल हे सुरेख पळाले आणि मात्र दोन नंबरचे मानकरी झाले. पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात दोन नंबर पण सोपं नाही मित्रांनो. सुरेख गाडी पळाली, अखंड महाराष्ट्राच्या मनावर राज केलं गाडीने. आणि आता आपल्याला एक तारखेच्या मैदानात कॉकटेल शंभर टक्के बघायला मिळू शकतो. कॉकटेलचा पायरा हा माझ्या अंदाजाने हिंदकेसरी अर्जुन हा असू शकतो किंवा मित्रांनो पिस्टन बावीस अकरा याच्यापैकी एक पायरा असू शकतो मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आहे अर्जुनसुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे सध्या, पुसेगावमध्ये तोसुद्धा गुलालामध्ये होता. आणि पिस्टन बावीस अकरा आणि कॉकटेल यांची गाडी अनेक वेळा पळाली गेली आणि ही गाडी पळाल्यावर नंबर शंभर टक्के होतो, गुलाल शंभर टक्के होतो, म्हणून माझं असं मत आहे मित्रांनो, कारण कॉकटेलचा पायरा शंभर टक्के मला माहीत झालेला नाही, हा संभावित पायरा आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या मित्रांनो.